सुप्रभात विद्यार्थी आणि वाचक मित्र हो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी व वाचकांसाठी आयोजित केलेल्या AI शिका व जिंका लाखोंची बक्षिसे या कुपन स्पर्धेतील दररोज प्रसिद्ध होणाऱ्या कुपनच्या प्रत्येक प्रश्नाच्या अचूक मार्गदर्शनपर व्हिडिओ मालिकेत आपले स्वागत आहे. या स्पर्धेतील नवनवीन अपडेटसाठी, प्रत्येक प्रश्नाच्या अचूक उत्तरासाठी व नवनव्या माहितीसाठी तुम्ही आपली यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या मनामधले प्रश्न, शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा.
वाचक मित्र हो, लोकमत AI शिका व जिंका मालिकेतील प्रत्येक प्रश्नाच्या अचूक उत्तरासाठी, स्पर्धेच्या विविध माहितींसाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या प्लेलिस्टवर क्लिक करा व हव्या त्या व्हिडिओची माहिती मिळवा. आजचं कुपन क्रमांक 33 आपण अभ्यासणार आहोत. कुपन क्रमांक 33मध्ये अत्यंत महत्त्वाचा प्रश्न, डीपफेकमध्ये किंवा डीपफेकची सुरुवात कधीपासून झाली आणि ती 2014ला झालेली असल्यामुळे कुपन क्रमांक 33चं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 2014. त्यासमोरील चौकटीत बरोबरची खूण करा. सगळ्यात महत्त्वाची सूचना, कुपन कापताना फक्त डॉट डॉट केलेला भाग कापा, कारण प्रत्येक कुपनच्या मध्यभागी पुसट अक्षरामध्ये कुपनचा क्रमांक दिलेला असल्यामुळे चुका होणार नाहीत. यापूर्वीची सर्व कुपन कापताना काळजीपूर्वक कापा, उत्तरे चुकीची लिहू नका. त्यासाठी आपल्या यूट्यूब वाहिनीला भेट द्या, आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. चला तर स्पर्धेत सहभागी होऊया, लाखोची बक्षिसे जिंकूया. मनपूर्वक धन्यवाद.